आकडा क्रमांक सात, कल्याण मुंबई चौफेर, शुक्रवार दिनांक आहे का नाही? मग त्याला भाऊ काय करणार आहे? तुला दुसराच नाद लागला, टंग टंग टंग, भाऊ काय करणार आहे? अरे परिवर्तन तुला करावं लागेल ना, तू बी काहीतरी काम आहे. म्हणून आपल्या जीवनाची तुलना करू नका. आपल्याकडे जेवढं आहे तेवढं लोकांनी उडवलेलं आहे. आपली जेवढी शेती आहे तेवढा काही लोकांचा धुरा आहे, तेवढा काही लोकांचा बांध आहे. म्हणून माज कुठल्याच गोष्टीवर करू नका. आज आपली वेळ आहे, उद्या कोणाची तरी येणार आहे. उगं मी युट्यूबला व्हायरल आहे, मला लोक मानणार आहेत, मी आल्यावर टाळ्या वाजवतात, याची हवा मी माझ्या डोक्यात जाऊ द्यायची नाही. मही जागा एक दोन वर्षात कोणतरी घेणार आहे, माया जागी कोणीतरी इथे येणार आहे. मग मग काम काय, ज्या मंदिराचं दर्शन घ्यायला ज्या पायऱ्याच्या आधारावर मी गेलोय त्याच पायऱ्यांनी खाली उतरणार आहे. म्हणून मी अतिरिक्त माज करता कामा नये. नाही तर काही लोक मला डायलॉग हाणतात, सर तुम्ही व्हायरल झाले, आता तुमच्याकडे माल बी आलाय, तुम्ही एक काम करा म्हणले इनोवा गाडी घ्या. आणि भाऊ बरोबर चालू आहे आपलं, नाही पण तुमच्या त्या पर्सनॅलिटी सूट होईना. आता ते समजा म्हणलं इनोवा घ्या, एखादं म्हणलं फॉर्च्युनर घ्या, मी काय करणार, चार पाच कार्यक्रम वाढविणार, अतिरिक्त क्लास घेणार, प्रमाणापेक्षा जास्त मेहनत करणार, आणि अटॅक आला मेले कांगणे सर. आता आपलं काहीच खरं नव्हतं, आपले दिवस बरोबर आहेत, मी एवढी गोष्ट ध्यानात ठेवायला पाहिजे का नाही? त्यामुळं तुम्ही तुमच्या जीवनाची तुलना याच्यासोबत त्याच्यासोबत करू नका. तुमच्या इथं लय लोकांनी थार घेतल्या होत्या, कुठे सध्या कार्यक्रम झाला त्याचा, कोणी चाकच गायब कर, कोणी आरसाच घेऊन जाय, है का नाही? घराघरात तुमच्या त्या सुट्टी जाहीर झाली, कुठे आहेत त्या? आता इकायला काढल्या. त्यामुळं प्रमाणापेक्षा अतिरिक्त सहज मिळालेला पैसा आपली माती करतो. आपल्या लेकराला ते शिकवा की बाबा तुझ्या खिशामध्ये पैशाचा खळखळाट असावा, मात्र साला त्यामागे कुठल्याही गोरगरिबाचा तळतळाट नसावा, ही गोष्ट त्याला आवर्जून शिकवा. चार पाच रुपये कमी आले तरी चालतील, एखादी गोष्ट नाही भेटली तरी चालेल, पण आपल्या गरजा कमी करा आणि स्वाभिमान विकू नका. परिस्थिती आपली आपल्याला बदलायची आहे तर त्यासाठी पर्याय एक आहे, आपल्याला आपल्या मेहनतीवर गर्व असला पाहिजे, आपल्याला आपल्या कार्यावर गर्व असला पाहिजे. अ, प्राजक्ता गायकवाड यांचं आगमन झालेलं आहे, जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे. काय अशा मरेलवाणी कोण वाजले, भावकीत मेलं काय कोणी आपल्या? मी होतो तेव्हा नाही टाळ्या वाजल्या तुम्ही, चालेल नाही तुम्हाला. महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र आहे, चल द्या. हा अर्ध्या रात्री पाच सर्वात महत्वाची गोष्ट आहे, महाराष्ट्र आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, इथं महिलांचा सन्मान होणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा विचारमंचासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. जे बी टाळी वाजवणार नाही माझी जीभ काळी आहे, रात्री तुला झोपेत सौम्य अटॅक येणार, सौम्य.
तुम्हाला मजाकच वाटली, मी अनावधान झालेलो मास्तर आहे. सहज कार्यक्रम जमला आपला, जमला. हा, त्यामुळं सर्वात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, कम टू the point. इंग्रजांनी आपल्याला स्वातंत्र्य केलेलं आहे. आपण स्वातंत्र्य मिळवलं का नाही? इंग्रजांनी टाइम लावून हाणलं आपल्याला, सकाळ दुपार संध्याकाळ, तरी आपण सुधारलो नाही. इथं बसलेल्या मुलींना विनंती आहे, मुलांना पण विनंती आहे, पोरं रील लाईफपेक्षा रिअल लाईफला महत्व द्या. मी एका रील स्टारच्या कार्यक्रमात गेलो, मी आवर्जून त्या लोकांना म्हणलो की what is the between difference you and me? You reel star आणि I am real star. फरक तुमचा तुम्हाला कळाला पाहिजे. कळलं का? फरक तुमचा तुम्हाला कळाला पाहिजे. आपल्याकडे जेवढं आहे तेवढं दाखवा. प्रमाणापेक्षा अतिरिक्त माज हा कधीच टिकवल्या जात नाहीये. म्हणून एक विनंती आहे, एक भाऊ म्हणून पोरींना पण सांगायलो की ताई, तुम्हाला शिक्षणाची संधी कमी असते. बावीस वर्ष लय झालं तेवीस वर्ष. बावीस वर्षात तू तुझा ध्येय टायमावर पूर्ण करायला पाहिजे. टायमावर ध्येय पूर्ण केलं नाही आणि तू बढियापैकी स्नॅपचॅट काढायली, त्याच्यावर लिहाली with my bestie, with my bro, with my siso, लग्न झालेले लिहायल्या विथ my hobby. Hobby म्हणजे मी इंग्रजीत ऐकलं होतं छंद. आता नवरा काय छंद आहे का काय? With my hobby. लग्न झालेले टगे लिहाले विथ my life line. आम्ही पाईपलाईन ऐकली होती भाऊ, तू लाईफ लाईन लिहायला. आपल्याला इंग्रजी किती येते अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. यावर मोबाईलचे उपकार आहेत. कळलं का? तुला बर्थडेची स्पेलिंग येत नाही, बी टाकल्यावर खालून येते बाकीचं. हा, टपाक टुपुक सेंड. तुला हॅपीची स्पेलिंग येत नाही, एच टाकल्यावर बाकीचं खालून येते, टपाक टुपुक सेंड. अॅनिव्हर्सरी म्हणतात थाड मेला, अॅनिव्हर्सरीचा तर इसेच खलास, पण ते ए एन टाकल्यावर बाकीचं खालून येते, टपाक टुपुक सेंड. आणि नाहीच काय आलं तर यांना यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. काही काही ते एवढे दलिंदर आहेत, त्याला फोन करून सांगतात महा वाढदिवस आहे, तू आज स्टेटस काऊन नाही ठेवलं. चंद्रशेखर भाऊ माहीत असेल, कार्यकर्त्याचा फोन येतोय, भाऊ मा वाढदिवस आहे. मग भाऊ म्हणतात तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा. नाही थांबा म्हणते, मी कॉल कट करतो, तुम्ही डबल वर कॉल करा, मी रेकॉर्डिंग करतो आणि मग व्हायरल करतो. वा रे शालेन नाही भाऊ, तुला तुला टाइम लावून मारायला पाहिजे, सकाळ दुपार संध्याकाळ. मी तुमच्याकडे तो पोरी हो, तुम्हाला शिक्षणाची संधी कमी आहे म्हटलो, हाय त्या वेळेत शिकायचं का? म्हणजे जर आपण टायमावर शिकलो नाही तर त्या भावकीतला माणूस आपल्या घरी पोरग पाहायला लागते. आपल्या घराकडं चहा पिताना कपाचे काना नाहीत, पाहुणा आल्यावर आपल्याला लोकाच्या इथून कप आणावे लागतात. आपल्या घरात आपण कधीच पोहे केले नाही, पण पाहुणे आल्यावर आपण पोह्याची व्यवस्था करतो. तो पाहुणा येतो, ते पोरग येते, आपल्याला पाहतंय आणि सांगतंय संध्याकाळी कळवतो. आपण जर रंगानं काळे सावळे असाल, थोडंफार दिसण्यात इकडे तिकडे असाल, तर त्या पोराचा बाप आपल्या बापाला फोन करते आणि सांगते की आम्हाला या वर्षी लग्न करायचं नाही. हे जे दुःख आहे का, ते दुःख त्या बापाला नेमकं कळतंय की माझ्या काळजाच्या तुकड्याला या दलिंदरानं का नाकारले. पण समजा तू पी एस आय झाली, तू एस पी आय झाली, तू एम बी बी एस ला लागली, तर तुझ्या बापाकडे पोरग पाहायला आलं, तुझा बाप डायला घालतंय या वर्षी आपल्याला लग्न करायचं नाही. ती परिस्थिती तुला बदलायची आहे. कळलं का? इथं राहिली गोष्ट, भाषण कोणाचं आहे का? आपलं गाव आहे, आपल्या गावाच्या बाजूला फाटा आहे, फाटा आपण त्याला बस स्टँड म्हणतो, बरोबर आहे? आपल्या गावातून आपला बाप बस स्टँडकडे जरी निघाला तर आपल्या बापाला गावातला एखादा व्यक्ती गाडीवर पण बसू देत नाही. कार्यक्रमाला नाव काहीतरी युवा संवाद होतं बहुतेक. युवा संवाद म्हणल्यावर फक्त युवकच पाहिजे होते. आणि मग दुसरा एक कार्यक्रम ठेवा जनसंवाद, तेव्हा फक्त माणसाला बोलतो. इथं बसलेल्या पालकांना एक पोरग म्हणून सांगालो, आपलं पोरग कोणाच्या संपर्कात आहे, आपल्या पोराचं स्टेटस काय आहे, आपलं पोरग काय स्टेटस ठेवायले, आपले पोरग कोणतं डायलॉग हाणाले, ते एक आवर्जून काम करा. हप्त्यातून एकदा पोराला हाता घालून काढा. त्याचं चुको न चुको हप्त्यातून एकदा पोराला हाणा. माहिती सांगालो, काही त्याची गलती हो न हो, हप्त्यातून एकदा त्याला हाणास. तुम्ही घरात चालले ना, पोरग रस्त्यात दिसलं, जाताना त्याच्या तोंडावर झापड हाणा. घरात गेले, पाणी पेलं, येताना पुन्हा त्याच्या तोंडावर झापड हाणा. पोरग विचारलं काहून? तेरा बाप अभी भी जिंदा है. काय आहे तुमचं? हे केल्याशिवाय अवलादी नीट होणार नाही. आपली पोरगी आहे, शिकायला अकरावी, शिकायला बारावी आणि आपल्या पोरीने स्टेटस ठेवलं, अय खुदा तूने मोहब्बत बनाई क्यों है. बापाचं काम काय? टाइमच लावू नका, नो टाइम, दे दनादन. आणि तरी समजा सुधरना, काय नाही, ब्राह्मण लावायचं नाही, पुजारी लावायचं नाही, आपल्याला सर्व येते. वाजंत्री बहुगलबला न करणे, सावधान. कार्यक्रम डिलीट तिचा. तुला एक विनंती आहे ताई, मी आवर्जून सांगलो की आपल्या गावात एखाद्या गावापासून फाट्यापर्यंत आपल्या बापाला कोणी गाडीवर येऊ देत नाही. त्याचं कारण काय बाबा?
तोच जर एखादा नेता असेल, तोच एखादा पदाधिकारी असेल, तो एखादा नोकरदार असेल, तर त्याला लाख जण म्हणतील तुम्हाला सोडायचं का, त्याला गावापर्यंत नेऊन सोडतील. पण आपला बाप जर समजा गावातून फाट्यापर्यंत जायचं असेल तर गाडी कोणी रिकामी नाही, पण आपल्या बापाला त्या गाडीत नेत नाही, त्या मोटरसायकलवर बसवत नाही. याचं कारण काय? आणि इथं बसलेले युवक या नात्यानं आपल्याला कोणीतरी यावं, मोटिवेशनल भाषण द्यावं, यासाठी आपला जन्म झाला नाही. आपल्या गावाकडले घरावरले पत्र पाहिले हे जगातलं फार मोठं मोटिवेशन. आपल्या बापाच्या पायातली चप्पल पाहिली, जगातलं फार मोठं मोटिवेशन. आपल्या बापाच्या अंगातली फाटलेली बनेल पाहिली, जगातलं फार मोठं मोटिवेशन. आपल्या बापाची परिस्थिती पाहिली, जगातलं फार मोठं मोटिवेशन. आपली मोठी बहीण कोणाच्या इथं दिली, तिला काय काम करावं लागतं हे पाहिलं, जगातलं फार मोठं मोटिवेशन. म्हणून आताच एक काम करायचं, आता जे काय शिकायचं ते बरोबर शिकायचं. त्याच्यानंतर ते शेअर मार्केट, याला त्याला पैसा लावून पैसा कमवून त्यांना पैसे येत नाहीत. आणि कर्मानं मेहनतीनं कमवलेला पैसा कोणताच मायकाला लिहून घेऊ शकत नाही. आज समजा विठ्ठल कांगणेचे दिवस वाईट आले, काय धतुरा फरक पडणार आहे? काय फरक पडणार आहे? पुन्हा मेहनत घेऊ, पुन्हा जायचे ते. पण स्वाभिमान तोच राहिला पाहिजे, स्वाभिमान तोच राहिला पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाहीये. आणि असं सहज जगात तीन लोकांची इज्जत आहे. एक, तुझ्याकडे सत्ता पाहिजे, दुसरी तुझ्याकडे मालमत्ता पाहिजे, तिसरी तुझ्याकडे बुद्धिमत्ता पाहिजे. एक तर पाहिजे सत्ता, एक पाहिजे मालमत्ता, नाही तर पाहिजे बुद्धिमत्ता. आणि या तिन्ही गोष्टी तुझ्याकडे नाही म्हणजे तुझा जन्म सहज झालेला आहे. Easy going on. आपलं काम आहे, आपल्या मायबापा इथं जे बसले आपल्याकडे सत्ता येणार नाही, पण सत्तेत कोणाला आणायचं ती ताकद मात्र आपल्या आहे. आपल्याला सत्ता आपल्या नशिबात येणार नाहीये, त्याला कास्ट प्रॉब्लेम आहे, आपली गरिबी प्रॉब्लेम आहे, अनेक अडचणी आहेत. सत्ता आपल्याकडे येणार नाही, पण सत्तेत कोणाला आणायचं ती आपल्या ताकद आहे. त्यानंतर मालमत्ता, आपण धुरे करून कोरणार किती बांधव, शेतीचे बांधव करून कोरणार किती. रात्री ट्रॅक्टर घेऊन गेला, गमचं गाणं लावलं, गायब केला धुरा, वाढून वाढून आणणार किती. त्याच्यानंतर शेअर मार्केटवर रपकन आले आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा गेले, जैसे थे. म्हणजे आपल्याकडं मालमत्ताही येण्याचे चान्सेस नाही. आपलं काम काय, आपल्या लेकराची बुद्धिमत्ता वाढवणे, आणि बुद्धिमत्ता वाढवल्यावर मालमत्ता बी येते, सत्ता बी येते, सर्वच काही येते. त्यासाठी आपल्याकडे पर्याय बुद्धिमत्ता वाढवावी. पोरींना विनंती आहे, जरासं मोबाईलच्या बाहेर पडा, है ना. रील लाईफपेक्षा रिअल लाईफ लय महत्वाची आहे. ते बोलता बोलता इंस्टाग्रामला मला पोरांनी व्हिडिओ टाकायला लावले, टाकता टाकता आपल्याला अकरा लाख फॉलोअर झाले. तर मला लोक कधी जर बॅनरवर गेलो आणि मला जर कोणी टाकिलं की बाबा विठ्ठल कांगणे सरांनी खाली टाकलं रील स्टार, तर मी त्याच्या तोंडावर झापडा मारण्यासारखा आहे. कारण मी रील स्टार नाही, मी पहिले मास्तर आहे.
मी शिक्षक आहे, है ना? ते लोकांना बळजबरी माझ्यावर जबाबदारी दिली. आले आले हे लोक सूत्रसंचालक म्हणले प्रसिद्ध व्याख्याते, तर ती व्याख्याता विख्याता काय धतुरा नाही. व्याख्यात्याचं काम काय असतं? याचा डायलॉग हे, त्याचा डायलॉग हे चिपको. व्याख्यात्याचं काम असतंय इमोशनल कर. व्याख्यात्याचं काम काय असतंय की महत्वाची गोष्ट याची शायरी घे, त्याची शायरी घे, याला जोड. आपल्याला ते काम जमत नाही. आणि भाषणानं, प्रबोधनानं, डायलॉगबाजीनं महाराष्ट्र कधी सुधारणार नाही. बाराव्या शतकात ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, गावागावात तिचं पारायण झालं. आपल्या सुधारणा झाली का? जोरात सांगा, झाली का? मग मी बोलल्यावर होणार आहे का? इंदोरीकर महाराज बोलल्यावर झाली का? आपला कार्यक्रम जस्ट गोईंग ऑन आहे. तू बोल, आम्ही ऐकतो. हे झाल्यावर जेवणाची व्यवस्था आहे, फक्त कळो. कार्यक्रम डिलीट. साहेबाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जेवता जेवता हे का नाही? हे तुमचा कार्यक्रम आहे. अरे बाराव्या शतकात ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली तरी परिवर्तन झालं नाही. काय लिहिलंय? ज्यांच्या मायबापांना जिवंतपणे जलसमाधी घ्यावं लागली त्या माऊलीला काय लिहिलं की ज्या समाजामुळे मायबापाला मरावं लागलं त्या समाजाचा उद्धार करण्यासाठी माऊलीनं लिहिलं, अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोक. इथे डायलॉग काय म्हणताय? इथं भावाभावाचं पटलं, हे डायलॉग म्हणताय पाच वर्ष झाले भावाच्या घराचा दरवाजा पाहिला नाही, तू माईच्या पोटात मरायला पाहिजे होता. डायलॉग म्हणते ना, पाच वर्ष झाले भाऊच्या घराचा दरवाजा पाहिला नाही. अरे काहीच नाही. <clears throat> इथं बसल्या तरुणांना पण विनंती आहे, लोकांच्या चेहऱ्यावरलं दुःख ओळखा, त्याचं टेन्शन ओळखा, तो का नाराज आहे ओळखा, तो मेल्यावर है ना, त्यानं काही बरं वाईट केल्यावर. आता तुमच्या इथं सुसाईडचं प्रमाण वाढले, त्याचं कारण काय? माल. पैसा आला तुमच्या गरजा वाढल्या, पैसा आल्या शोक वाढले, पैसा आला माज वाढला, आणि पैसा कमी झाला की तो माज पूर्ण करायला पैसा नाही. आपल्या गरजा लोकांसोबत तुलना केलेली असती आणि मरण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आपला मित्र बाप या नात्यानं पोरग म्हणून सर्वांना एक विनंती आहे, त्याला सांगा की बाबा कमाईचे दोन छान कमी मिळाले चालते, पण तू ताण घेऊ नको, जगता येईल. आपल्या मायबापान काय केलं रे? कोणाचे दहा पाच लुटले का? आता आयुष्य घातलं शेतीमध्ये तरी तुम्हाला इथपर्यंत आणलंय. मग तुमच्या गरजा कमी करा, गुन्ह्या गोविंदानं जगा, ह्या आयऱ्या गैऱ्या लोकांच्या नादी लागू नका, आपले स्वप्न इतरांच्या तुलनेत मोठे करू नका. आजकाल तुम्ही रीलमध्ये पण पाहिलं असेल, हे तरुण पोरं रीलमध्ये कोणाला फॉलो करायले तर जे लोक दहशत पसरवतात, जे लोक गुंडागर्दी करतात, जे लोक काहीतरी मारामारीचे स्टेटस टाकतात, जे लोक महत्वाची गोष्ट आयरे गेरे मी डॉन हे, रोक रोक तेरा बाप आया है, यायला फॉलो करणारा वर्ग वाढला. म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीला आपण चालना द्यायलो. आपल्याला बदलावं लागेल. आपला आदर्श कोण आहे? बापाचं काम आहे ते शोधावं लागल. आठ ते दहा मध्ये पोरीसोबत पोरासोबत जेवायला बसावं लागल. काल परवा ते प्रकरण घडलं यशस्वीचं, याला कारणीभूत कोण आहे? मायबाप आहे. मायबापाचं काम आहे आपली पोरगी कोणाच्या संपर्कात आहे, आपल्या पोरीच्या मोबाईलमध्ये गारीगारीवाल्याच्या नंबरचं काय काम आहे? काम आहे ना बापाचं.
हा? आणि मग घटना घडल्यावर मग काय लागला मग स्टेटस ठेवायला, मित्र गेलाय, तो मेला पैशामुळे मेला, पोरीच्या पोरगी बोलना म्हणून काही दलिंदर मरते, तिनं ब्लॉक केलं म्हणून यानं आत्महत्या केली है ना. यानंच मोबाईल गिफ्ट दिला आणि दुसऱ्या दिवशी तिनं ब्लॉक केलं. दिवसा खराब यायचे तर मरायचं नाहीये. प्रेम कोणाला झालं नाही, प्रेम भगतसिंगासारखं लागतंय. मेरे आदत से वाकिफ है मेरी कलम, जब भी इश्क लिखना चाहता हूँ इनकलाब लिख देता हूँ. प्रेम ते पाहिजे. आपलं प्रेम कुठे? जरासे तीन दोन तीन शब्द बोलले आणि तुलाही कळायला पाहिजे. पंचवीस वर्ष ज्या मायबापानं आपल्याला सांभाळले, पंचवीस वर्ष ज्या मायबापाची अख्खी हयात गेली, दीड दमडीचं एक पोरग येत आहे आणि ते एक डॉट चार डॉट तीन डॉट एक चार तीन स्पेस सेंड आणि तू रिप्लाय दिली सेम टू you. मी बोललेलं ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे. सेम टू you म्हणायचंच नाही. नऊ महिने नऊ वर्ष, नऊ महिने नऊ दिवस माईच्या वेदना, पंचवीस वर्ष त्या शिक्षणाच्या वेदना, त्या वेदना सहन करून आपण कुठलंही पाऊल उचलायचं. प्रकरण घडलं ना, ते प्रकरण आपल्या नशिबात यायचं नसेल तर काम आहे बाप या नात्यानं लेकरावर पोरावर आपले संस्कार पडले पाहिजे, त्याच्या सानिध्यात आपण राहिलो पाहिजे. आपण एखाद्या दुकानावर कामाला आहेत का, त्या दलिंदराला सोबत न्यायचं, आपल्याला ते मालक कसं बोलतंय. कपड्याच्या दुकानावर आपण कामाला आहे, मालक आपली मजा कशी घेतय, महिना झाल्यावर मी दोन दिवस लेट पगार काऊन देतोय, ते मालक आपल्याला कसं काम सांगतंय, हे आपल्या अवलादीला कळू द्या. आपली काय इज्जत आहे हे आपल्या अवलादीला कळली तर अवलादी नीट होतील आणि कामं करतील, मोठे होतील, आपल्याला मोठं करतील. मी काय म्हणलं, इथं बसलेल्या पोरींना विनंती आहे, तुमच्या बापानं कधी स्टेटस ठेवलं का जस्ट एन्जॉय इन गोवा? तुमच्या बापानं स्टेटस ठेवलं का? इथं बसलेले खाली आपले वडीलधारे मंडळी आहे, यांनी कोणी स्टेटस ठेवलं का रे जस्ट एन्जॉय इन गोवा? नाही ठेवलं. तुमच्या बापानं स्टेटस ठेवलं जस्ट एन्जॉय इन महाबळेश्वर? नाही. मग तू कोणीतरी तुझा मित्र कुठतरी गेल्यावर स्टेटस ठेवतो का नाही? नाही. आपलं काम आहे, नोकरीला लागलो पहिले गाडी घ्यायची किरायानं. आपल्या बापाला आतापर्यंत गाडीत कोणी बसू दिलं नव्हतं ना, त्या गाडीत आपल्या बापाला फाट्यावर बसून गावात आणायचं. आपण दरवाजा उघडायचा, बाप खाली उतरल्यावर बापाच्या पाया पडायचं. अख्ख्या गावातल्या लोकांना आपल्याकडे पाहिलं पाहिजे. त्याच बापाला माईला घेऊन महाबळेश्वरला न्यायचं, त्या ठिकाणी मग आपण स्टेटस ठेवायचं, just enjoy with mummy papa in Mahabaleshwar. ते काम ते पाहिजे. त्याला मोटिवेशनची गरज आहे का? आणि राहिली गोष्ट, भाषणानं परिवर्तन होत नाही. मी आवर्जून सांगतो, जगातले सर्वाधिक देवा कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त देवा कुठे आहेत? तुम्हाला रोग आला का झडपडी झाली? अमेरिकेत कधी ऐकलं का मरियाई? अमेरिकेत ऐकलं भानामती? अमेरिकेत ऐकलं केकामती? अमेरिकेत ऐकलं कधी एखादा खासदार झुलू लागला डड्डांग टट्टांग आहा ओहो?
ऐकले कधी? ऐकले का? मग सर्वाधिक जास्त देव कुठे? जोरात सांगा. अशा आता करा सर्वांनी. मायचान करा, माहिती काळी आहे, रात्री सोनमे आट्या. असा हात करा सर्वांनी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एखादं झोपलेलं बी जागा होते. जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जोरात सांगा मला, कुठे आहेत? जगातले सर्वाधिक जास्त संत कुठे आहेत? जगातले सर्वाधिक जास्त प्रबोधनकार कुठे आहेत? जगातले सर्वाधिक जास्त व्याख्याते कुठे आहेत? भारतात. भारतात. जगातील सर्वाधिक जास्त वक्ते कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त कीर्तनकार कुठे आहेत? क्रांतिकारक कुठे आहेत? संघटना कुठे आहेत? नेते कुठे आहेत? दलिंदर कुठे आहेत? हा, राईट. मग जगातील सर्वात देव आपल्या इथं, संत आपल्या इथं, महात्मे आपल्या इथं, महापुरुष आपल्या इथं, क्रांतिकारक आपल्या इथं, है ना? त्याच्यानंतर संघटना आपल्या इथं, नेते आपल्या इथं, तरी साला दलिंदर आपल्या इथं, गरिबाचे पैसे खाणारे भिकारचोट आपल्याच इथं, डांबर रोड गायब करणारे आपल्याच इथं, सिमेंट रोड गायब करणारे आपल्याच इथं, शाळेची घंटी गायब करणारे आपल्याच इथं, शाळेचं हल्लेलं पत्थर गायब करणारे आपल्याच इथं, हे का नाही? याजानं पैसा फिरवणारे आपल्याच इथं. पैसा याजान देत आहे कोणाला? पुन्हा मटक्याच्या डावावर बसल्यावर ज्याला कमी पडले त्याला, ज्याला गरज आहे त्याला द्यावे का? जगातला एकमेव देश भाऊ जिथं पानपोईवर ठेवलेला ग्लास साखळदंडाने बांधून ठेवावा लागते. पानपोईवरला ग्लास, त्या पानपोईवरला ग्लास साखळदंडात बांधून नाही भाऊ, वेल्डिंग करून ठेवावं लागते, पक्की वेल्डिंग करून. ते ग्लास कोण नेते रे? अमेरिकेचं आहे ते. कुठं अमेरिकेचं आहे ते? अहो त्या ट्रेन मधलं टमरेल बांधून ठेवावं लागले, ट्रेन मधल्या बाथरूम मधलं टमरेल बांधून ठेवावं लागले, बॉटल ती बांधून ठेवावं लागली. बँकेमध्ये दोन रुपयाचा पेन बिना ढाकणाचा सुतुळीन बांधावं लागते. काय धतुरा परिवर्तन होणार देशात? हा, हे भाषणात बदलणार हे का का आहे? हा, ते जपान जर्मनीचे लोक प्रवासाला गेले, नवरा बायको सोबत असले तर सुई धागा सोबत ठेवतात. कशामुळं? तर राष्ट्राची संपत्ती आपली संपत्ती समजावी आणि आपली संपत्ती राष्ट्राची संपत्ती आहे. म्हणून ते काय करतात, नवरा बायको कधी ट्रेन मध्ये बसले, बसमध्ये बसले, एखादं सीट फाटलेलं दिसलं तर दोघं नवरा बायको या नात्याने ते सीट शिवून टाकतात. आपल्या इथं दलिंदर एसटीत बसलं, बसमध्ये बसलं, पहिले सीटात एक बोट जाते पाहते, दुसरं बोट घालते, तिसरं बोट घालते, अख्खा हात चिकात घालते. आतला पुठ्ठा जोपर्यंत त्याच्या हातात येत नाही तोपर्यंत त्याच्या आत्म्याला समाधान लाभत नाही. पायाचं परिवर्तन रे. आता हे खाली बसले, लाल कलरची चटई आहे, त्यानं नखानं कुरतडू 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 छिद्र पाडले. जोपर्यंत खालची फरची दिसणार नाही तोपर्यंत त्याच्या आत्म्याला समाधान लाभणार नाही. याला परिवर्तन होत आहे का काय होत आहे? सांगायचं तात्पर्य, जगाला बदलायचं असेल तर स्वतः बदलावं लागेल. इथं बसलेल्या पालकांना विनंती आहे, आपलं पोरगं जर म्हणलं मला डॉक्टर व्हायचंय तर होऊ द्या, त्याच्या विचाराचा सन्मान करा. आपलं पोरगं म्हणलं पी एस आय व्हायचंय, त्याच्याही विचाराचा सन्मान करा. आपलं पोरगं म्हणलं मला डेप्टी कलेक्टर व्हायचंय, त्याच्याही विचाराचा सन्मान करा. पण आपलं पोरगं आपल्या समोर कमरेवर हात ठेवून आपल्या बापाकडे पाहून म्हणलं पप्पा मला तुमच्यासारखं व्हायचंय, तर मग स्वतःला भाग्यवान समजा की आपल्या कुलाचा कल्याण झालंय. हे आपल्या पोरांना आपल्यासाठी म्हणलं पाहिजे, ते बापाचं काम आहे. आपलं पोरगं डॉक्टर व्हायचं म्हणलंय, आपलं पोरगं एमबीबीएस क्रॅक करायचं म्हणलंय, तर आवर्जून करू द्या. पण करत असताना आपण दवाखान्यात जात असताना आपल्या बायकोची तब्येत बिमार होती, पाच हजार रुपये कमी करण्यासाठी आपण दवाखान्यात बेजार होतो, हे आपल्या पोरांना पाहिलेलं आहे. तर पोरगं जेव्हा एमबीबीएस ला लागेल तेव्हा त्याला सांगा की बाळा तू असा डॉक्टर बन की तुझ्या दवाखान्यात एखादं गोरगरिबाचं लेकरू आलं, एखाद्या गोरगरीब आई वडील आले तर पाच हजार रुपये कमी करायची वेळ त्यांच्यावर म्हणण्याची येऊ नाही, किंवा मनाने ते कमी करावे, एखाद्या पेशंटला मोफत तो उपचार करावा, तर खऱ्या अर्थानं माझी गरिबीची जाणीव तुला आहे हे म्हणायला हरकत नाही. आता यायला जायला जे ते उठायला भाषण द्यायला भाषणानं परिवर्तन होणार नाही. आपल्या मायबापाचा सन्मान करा. या ठिकाणी पहा, सर्वात महत्वाची गोष्ट आहे, तुमच्या इथं अनेक कामं भाऊच्या कार्यातून झालेले आहेत, म्हणून आपण आपल्या लोकांना साथ देणं. येणारे दोन तीन महिने अतिशय क्रिटिकल आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये वातावरण हे जातीपातीचं आहे. महाराष्ट्रामध्ये राजकारण पाहताना पहिल्यांदा धर्मावर येते, धर्मावरून महत्वाची गोष्ट जातीवर येते, जातीवरून जिल्ह्यावर येते, जिल्ह्यावरून तालुक्यावर, तालुक्यावरून गावात, गावातून गल्लीत आणि गल्लीतून वाडा, वाड्यातून घर. तर हे निवडण्यापेक्षा जो व्यक्ती सक्षम आहे, जो आपल्या समस्या मांडू शकतो, आपल्यासाठी लढू शकतो आणि आपल्या गरिबीची ज्यांना जाणीव आहे अशा लोकांना आपले प्रश्न मांडण्यासाठी विधानसभेत पाठवायचे. म्हणून त्याकरता चंद्रशेखर भाऊ यांच्या पाठीशी भरभक्कम पद्धतीने उभं राहायचे. आमचे मित्र स्थितीज भैया घुले पाटील यांना पंचायत राज म्हणजे आपल्याशी रिलेटेड विषय कोणता आहे, आमदाराचा निधी, खासदारांचा निधी हा मोठमोठ्या प्रकल्पावर पडेल, पण ग्रामपंचायतशी रिलेटेड जे विषय असतात त्या संकल्पनेला आपण पंचायत राज म्हणतो. आणि लहान वयामध्ये पंचायत राज पुरस्कार ज्यांना मिळालेला आहे अशा स्थितीत भैया घुले पाटीलसाठी जोरदार टाळ्या द्यायच्या.
त्यानंतर त्यांचे वडील याच विधानसभेचे माजी आमदार होते, त्यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या होत्या. माननीय चंद्रशेखर पाटील साहेब यांच्यासाठी मी एवढंच म्हणेल की हो पूरी हर ख्वाहिशें आपकी, मिले खुशियों का जहां आपको, तुम मांगे भगवान से एक तारा तो ईश्वर दे तुमको जहां सारा, ईश्वर दे तुमको जहां सारा. मला या ठिकाणी बोलवलं, बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सर्वांच्या हृदयाच्या तळापासून आभार व्यक्त करतो. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
धन्यवाद सर. पुनश्च एक बार प्राध्यापक विठ्ठल कांगणे सरांसाठी जोरदार टाळ्यांचा गजर करूया आपण. मंडळी, हर कामयाबी पे.